नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 17 September 2025, वार बुधवार आहे. दुपारचे वाजले जवळपास आता 3 ते 3:15 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज या दोन लाईनी आणि इकडे दोन लाईनी, 2 ते 4 लाईनीची आवक आहे. पण बाजारभावाची परिस्थिती आज पण मित्रांनो डाऊन आहे. कालच्यापेक्षा किती डाऊन आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. आणि पुढील काय परिस्थिती आहे पण आपण काही व्यापाऱ्यांना विचारले आहेत, बाजारभाव कधी सुधारतील, काय सुधारायचे चान्सेस आहे का, ते पण आपण विचारले मित्रांनो. चांगले चांगले माल आहे, चांगले चांगले माल काय भावात जाऊ राहिले ते पण तुम्हाला परिस्थिती बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, तुमच्याकडच्या टोमॅटो कधी बाजार चालू होणार आहे आणि परिस्थिती कसं काय टोमॅटोची ते पण कळवा. धन्यवाद. लोकल वाले क्या मंडी चालू है आज की?
क्या मंडी चालू थी, देख ना, बोल ना.
बोल ना, 108 का माल नाही.
क्या काम चालू किया की नहीं फिर?
काय भाव मागितलं माऊली आज
माऊली MM 200 रुपये मागितलंय.
एक्सपोर्टला?
एक्सपोर्टला आमच्या 250ची अपेक्षा आहे.
अवघड परिस्थिती आहे आजची.
अवघड परिस्थिती दादा. अजून तर काय व्यापारी पिंपळस रामच.
कुठला माल आहे आपला? पिंपळस रामाचे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. 200 रुपयाने मागितला आज. काल परवा काय भाव दिला?
काल 220 दिला होता. आजचे आहे थोडंसं, म्हटलं त्या रेंजमध्ये आलं तर देऊन टाकू असं.
बरोबर. की नवीन चालू आहे प्लॉट?
नवीन चालू आहे.
कसं काय 108 व्हरायटी कसं काय वाटतं?
चांगली व्हरायटी आहे, थोडी बाहेर थोडीफार आहे तिथंच मग.
काय प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये जास्त?
हे थोडंसं उन्हाचं झालं का थोडं तिरंगाचा प्रॉब्लेम.
हा का, ऊन वाढलं, पत्ती कमी आहे दिलं मग?
ऊन वाढला का तिरंगा. पत्ती आहे तरी पण काय होतं, उघडं फळ राहिलं ना थोडंफार तिरंगा होत असेल.
ठीक आहे, चालेल.
पत्तीच्या मध्ये राहिलं तर.
ओके, चालेल. चला, 200 220 रुपयेपर्यंत अपेक्षा आहे भाऊ.
हो.
75.
खाली 75.
हाँ,
ये देखो.
अरे बाप, खाली 75 रुपये.
मीडियम माल है,
मीडियम माल.
हाँ.
क्यों
मीडियम माल है, 75 रुपये में खाली कर लो, आ जाओ.
अरे बाबा, 100 रुपये लाव ना.
ना ना, 100 रुपये नहीं
100 लाव जाऊन चल.
अरे बहुत मीडियम है.
अरे मग मीडियम.
30 रुपए की गोल्टी, 20 रुपए की गोल्टी मिल जाएगी.
अरे लागत में खुड़ाई 25 रुपए लगता है, 30 रुपए भाड़ा लगता है, 50 रुपए तो वही हो गया.
अब हम फ्री भी लेंगे, 300 रुपये भाड़ा हमारा लगता है. फ्री भी लेंगे तो 300 का भाड़ा है हमारा.
हाँ?
हाँ,
मंडी बढ़ेगी कि नहीं आगे?
अभी नहीं,
क्यों इतना गिर क्यों गई मंडी अभी?
बहुत माल है.
कब बढ़ेगी बोल. बहुत माल है, सस्ता चालू.
बेंगलोर जब तक ख़त्म नहीं होने का, जब तक नहीं मिलने की.
दसरे के बाद बढ़ेगी कि नहीं? थोड़े फार बढ़ेगी?
हाँ, बोले.
पहा बरं का बुरश का यांच्या बुरश, यांच्या बुरश पावडर मारायचं का मग?
है हमारा प्लॉट है. Okay okay.
<laughs>
हाँ पक्का, बेंगलोर जब तक ख़त्म हो जाएगा.
दवाई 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 छिड़क नहीं की बाद में की प्लॉट?
तवर संपून जाईल. तवर प्लॉट
हाँ हाँ हाँ,
प्लॉट है आमच्या.
बँगलोर चालेल 2 महिने अजून, मग काय करायचं ते?
नहीं ना चलने का 2 महीने, 2 महीने नहीं चलने का बेंगलोर.
इकडे वाटर होऊन गेलं पार. हा.
कितना महीने चलेगा रे?
10-15 दिन में ख़त्म हो जाएगा बेंगलोर.
वो तो देसी माल जाता है ना उधर का ज्यादा, फिर
वो उसकी डिमांड ज़्यादा है, इसकी कम है.
हाइब्रिड की कम है.
लाव आता
लगा 100 रुपये लगा.
ना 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 ना,
बरं 91 रुपये लाव चल.
80 रुपये लगाऊंगा फाइनल, हाँ या ना?
अरे तो उधर परत काय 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 करेगा तो?
बस जा, बस खाली जाली दे देंगे वापसी।
खाली अरे खाली झाली 200 रुपये की जाली ये, क्या बात करताय तू?
जा
आता काय लावले ना?
चल
81 लावलं.
81 रुपये लावले आता.
जा
आता एक काम कर, 95 रुपये लाव.
ना कर पाँच।
अरे
काय भाव मागितलं याला?
100
100 आणि 120 रुपयापर्यंत मागितलं. लोकलला का?
लोकल
ठीक आहे. मीडियमला या का दोन्ही सरलाट मागितलं?
नाही, याला तर मागूच नाही राहिले त्याला.
अरे बापरे, अवघड परिस्थिती आहे आजची. कुंभारी कोणती हीच ना आपली?
तो फिर लावू क्या क्या
सुपर क्वालिटी वाल्याच माल आहे, क्वालिटी बघू शकतो.
गुजरातवाले नाही रे आज.
गुजरातवाली आहे ना का आज?
नाही ना, नाही ते नाहीच आहे. माझे 4-5 जणांचे नंबर आहे, पण ते येईल एक येईल नाही.
चालू नसेल करेल अजून.
नाही, त्यांचा मालच
याला लोकलला मागितलं का एक्सपोर्टला मागितलं का तुम्ही?
लोकलला एकानं 150 आणि एकानं 180.
काय भाव मागितलं? बाप, 180 150 रुपये. सुपर क्वालिटी. अरे म्हणच ना 108.
नाही, 1000 आठे.
बर, कुठला माल आहे?
यायचं आहे. चला सोमा, किती झाड आहे?
रुई रुई दारंगाव.
किती झाड आहे आपा?
आता 210 आहे.
210 जाळ्या. बोला.
2048.
20 48 जास्त मिडियम आहे. चलो 210 झाली.
अरे बा, 131.
पुरं मार्केट डाऊन आहे. अरे एवढं नको नाराज होऊ बाबा.
हो, लई कष्टाने इथपर्यंत आली का हो?
एक बरोबर आहे आपा, मी पण शेतकरी आहे. हेच तांबट आणि द्राक्ष बागांमुळे 33.5 मधली 30 एकर गेली आमची बाबा. हेच अशाच आम्ही. तू तोंड बारीक नको करू. तुझं तर तांबड्याचा भावच कमी झाला. आता आमचं काय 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 ते सांगायची काय इच्छा नाहीये. हे पाय खाली एक अर्ध मीडियम पण आहे, पण कलर आणि 20 48 वखल आहे. बिंदास जा खाली करते, कमी जास्त होणार नाही.
कमी जास्त नाही होणार हे माहिती, पण मग
पहिले माल बघ बरं का, चांगले माल चालू 160-70, पण मग आता आपल्याला हा माल चालून जाईल.
काय कमी होण्याचं काय एकदम कारण एवढं 200?
आता बँगलोर पण चालू आहे ना,
अहो, सारखं काय बँगलोर नुसतं बँगलोर चालू आहे म्हणते बा.
बँगलोर पिंपळगाव सगळीकडे आता थोडं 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 चालू आहे. नाही आपण नाही करत बाबा.
गाड्या गेल्या प्रत्येक गाड्या
बरं याला विचारा कधी केलंय कमी?
कमी नाही करते.
आपल्याकडे नाही करत.
कमी नाही करते पण योग्य रेट लावून द्या.
नाही नाही, ते
काय
योग्य रेट लावा फक्त.
उद्योगच करत आहे आम्ही.
कॅरेट पलटी त्यांचं.
कॅरेट पण
चल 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 छोडो, चल 141 चल. माल बघ ना आप्पा.
190 रुपये लावा.
बरं बघ, तो आता आलाय 10-20 मिनिटं पाहिजे, नाही तर एवढ्यात आपल्याकडे कधी फोन करा.
कुठला माल आहे माऊली हा?
तो का
मला आहे डोंगरगावचा.
हे बघा, आता तो माल कोणता होता?
दुबईचा माल आहे ना.
थोडा 20-48 होता, पण हा नवीन ठोकळ माल आहे.
टोकळ म्हणजे पुरं अशीच कॅरेट आहे.
किती जाळ्या आहे?
हो, शेतकरी कुठं जात तुम्ही? बांगला लागत आहे.
85 कॅरेट आहे.
85 कॅरेट.
कोण म्हणतं ते याचं काय नेपाळचं, कोण म्हणतं याचं
अरे ते नेपाळला मारा गोळी, इकडं आमचं
बेंगलोर.
बँगलोर.
नेपाळ झालंय सगळं.
हा ना, बँगलोर चालू म्हणलं, नारायणगाव चालू आहे म्हणलं, 50-100 रुपये काय करू तो?
खाली व्हायचं रेट आणि सुपर टॉप माल आहे.
कोण म्हणतं असं नाही होत ना?
तिकडं कमी जास्त होणार नाही बाबा.
गाव.
नाही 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 नाही, याच्यामध्ये काय
होतंय ना मला, आम्ही केलं.
अहो आपल्याकडं नाही आहे ते शिस्त.
कोण म्हणतं केलं नाही कमी?
आपण आपल्या लोकांचे तर नाही,
कमी केलं नाही का तिकडं? कोण म्हणतं रावसाहेब बरे?
अहो, गाड्या गेलो 10 रुपये कमी वाटत ना हो.
आम्ही तर केले
काय तुम्ही आता काय सांगा,
जाऊ दे, पण मग आपल्याला त्या भावात
नाही.
हा हो महाराज, बरं
जायचं नाही मांडल्याच्या नंतर मग काय?
गाड्या गेलो.
का, मी होतो स्वतः तिकडे खाली करायला, तुम्ही होत
नाही
नाही नाही
जय महाराष्ट्र.
नाही, ते
नाही, जय
हा नाही होत बस.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांनी तुम्ही बँगलोर सांगा,
नवीन नवीन मालाला 150 रुपयेपर्यंत मागू राहिले.
हा
नेपाळचं युद्ध सांगा, सगळीकडे सांगत
नाही नाही, आज
अवघड भाऊ.
राहा. परत शेतकरी इकडून तिकडून मरतच राहतो.
200 रुपये मागताय आता, लोकलवाले मागताय 150, त्यांची काय अडचण नाही.
बर, हे गुवाहाटीला मागितलं का?
पण बांगला गुवाहाटी.
बांगलाला. गुवाहाटीला काय भाव मागितला?
गुवाहाटीला 191.
191 पर्यंत.
पण तिकडे गेला 10-20 रुपये कमी होतात ना तिकडं.
होतच ना कमी, पुढे गेलं होतच ना कमी.
हा, 100% होतेच होतेच.
कोणत्या गाड्या जा, नाही नाही, आयसा माल आहे, वैसा माल आहे, ही जाळी काढा, ती जाळी काढा, ते चार
हा
नाही, माल एकसारखाच आहे, मालामध्ये नाही बदल, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
बाजार ओतून घेत्या. नंतर म्हणते नाही नाही, आयसा हो गया ना वैसा हो गया.
पण आज
आपण माल संपवणार.
रोहित धारणगाव ना?
डोंगरगाव.
डोंगरगाव.
डोंगरगाव, डोंगरगाव.
बरं, ठीक, चालतं. काल परवा काय भाव दिला होता बाबा? परवा.
परवा काय चालू होतं?
परवा दिवशी 250 दिले होते.
250, 200, 100.
हा ना, आज लईच फरक पडला मग.
काल 101 ना दिले.
काल का मीडियम माल होता का?
आज
मेरे मत.
ठीक.
आईला शेतकरी कुठं जावा, कुठं मरावा, काय समजत.
108 व्हरायटी. काय भाव मागितला दादा?
170, 180.
लोकलला का एक्सपोर्टला?
एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला मागितलं. ठीक.
SRMM.
SRMMने 170 180पर्यंत मागितले. Super quality. काल परवा किती दिलं होता दादा?
काल परवा दिवशी 271.
271 दिलं.
परवा दिवशी.
चालेल चालेल. अण्णा, आजची काय मंडी निघाली?
चालू दे, चालू दे. काय मंदी काय करणार आहे?
एवढी मंदी?
एवढी मंदी आम्हाला सुद्धा बोलायला लाज वाट राहिली. काय मागावं गिरायक?
अण्णा घ्या ना, काय
काय करते?
अक्षरशः आज शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे अवघड आहे याच्यामध्ये खरंच.
असं करणार
म्हणजे अन्न सोडून देतील आता शेतकरी, अशी परिस्थिती.
लोकांनी. बाकी विदर्भ मराठवाडा सगळं काय झालं, पावसाने मार दिला, इकडे भावानी मार दिला.
बरोबर. अवघड परिस्थिती आहे. एवढं सोन्यासारखे माल नवीन नवीन, पण काहीच नाही राहिलं. काय वाटतं तुमच्या हिशोबाने मंडी वाढेल का नाही काही कुठे थोडे?
आता काही अजून उद्या परवापासून वाढले तर वाढले, परवापासून 10 दिवस.
वाढेल असं? हा ना.
हा, त्याच्यानंतर काही शक्यता कमी झाली. हा, हे 10 दिवस चान्सेस आहे. कमीत कमी 200 300 400 तरी, एवढं नाही 300 रुपये विकलं तरी लय होऊन
मंडी विकायला पाहिजे ना पण.
विकायला पाहिजे.
हे 100 आणि 150 रुपये काहीच नाही होणार.
ते आम्हाला सुद्धा लाजा वाटते मागायला.
हा ना.
काय मागावं आणि काय घ्यावं शेतकऱ्याचा मला. हा?
हा ना. कुठलं?
एक्सपोर्ट आहे. बनेल त्याच हिशोबाने एक.
म्हणूनच
एक्सपोर्ट.
हा, जे आलं ते आता.
काढले, पण मग आता इड जरा जे आलं ते आलं, म्हणजे एक्सपोर्ट म्हणून
नाही, आम्ही एक्सपोर्ट म्हणूनच विकू राहिलो आणि
हां,
विकून राहिलो.
व्यापारी एक्सपोर्ट म्हणूनच मागू राहिले.
108 आहे का?
हा, 108.
कुठला माल आहे आपला?
पालखेड बांधार.
ठीक आहे, नवीन चालू आहे.
माल एकच नंबर आहे हो.
माल एक नंबर आहे, पण भाव नाही ना.
भाव काय गडबड झाली यावर्षी.
भावाचा विषय ना सगळा
हा ना, अवघड परिस्थिती आहे. चालू नंतरच्या काही लागवड आहे का परत?
221 रुपये आहे, पण जास्त काही नाही एवढ्या.
भरपूर आहे का? ठीक आहे, चालेल.
जरा ही
नाही, HG वाल्याची नका लाल.
11
211ची कोणते याचे येईल?
HFC.
HFCचे. ठीक, दुबईलाच असेल.
हा, दुबई.
एक्सपोर्ट आहे.
काय भाव मागितलं?
मागितलाय 100 रुपये. तांबटीच लावायची नाही यंदा आम्हाला, लावायचीच नाही.
लावायचीच नाही आता परत. यंदा लावली, आता पुढच्या वर्षी नाही लावायची.
पुढच्या वर्षी लावायचीच नाही आता. समाजसेवा करायची, फुकट वाटायची गावात.
अवघड आहे. आणायलाच तुम्हाला 50-60 रुपये खर्च आहे जागेवर.
खर्च मारते ये बा, बोलले झालं पावसात असे हाल आहे आमची.
पावसात वल्ल होऊन इकडे येऊन काय 100 रुपये मागितले.
लावायचीच नाही आता.
ठीक आहे, चालतंय. कोणती व्हरायटी? 108 एक अरे मान.
अरे माने
किती?
या काय 50-50.
हे नाही चालणार,
ते नाही चालणार. मग याला काय लावलं?
ते जाणार नाही.
<laughs> एम क्वालिटी किती लावले?
मग एनर्जी घालवायची मग पुढे.
121 मीडियम. गाव कोणतं दादा आपलं?
121, 131.
बस, त्याच्यावरच नाही.
त्याच्यावर नाही कोणी मागे.
121 रुपये. अरे म्हण की 108.
अरे मान.
अवघड आहे. ह्याच्या आधी काय भाव दिला काल परवा?
काल 161 रुपयाने खाली करून जायले 4 वाजता लोकलला.
लोकललाच का? लोकलला 60 झाली. कोई पूछ नाही रहा, त्यांच्या मनातच नाही आज घ्यायचं.
मनातच नाही त्यांच्या घ्यायची.
व्हिडिओ नाव.